आणि आता बघूयात अयोध्येसंदर्भातल्या बातम्या. 22 जानेवारीला रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि त्याचीच रंगीत तालीम अयोध्येत केली जाणार आहे.
प्रभू रामाच्या अयोध्या नगरीत भव्य मंदिराचं निर्माण कार्य सुरू आहे. येत्या 22 जानेवारीला राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात श्री प्रभू रामचंद्र यांच्या बालस्वरूप रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. भव्य दिव्य कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू आहे. याच भव्य दिव्य सोहळ्याची रंगीत तालीम घेतली जाणार आहे. त्यापूर्वी संपूर्ण अयोध्या नगरी सजवण्यात येते. अयोध्येत सुशोभीकरणाचं काम वायुवेगानं सुरू आहे. घाट मार्गावर छोट्या छोट्या मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. मुख्य मार्गांवर दोन्ही बाजूला सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. अयोध्येत काम सुरू असलेलं राम मंदिर हे नागर शैलीत बांधलं जात आहे. 12 जानेवारी ते 15 जानेवारी दरम्यान रंगीत तालीम घेतली जाईल. राम जन्मभूमी ट्रस्ट आणि मंदिर निर्माण समितीनं हा मोठा निर्णय घेतलाय. अयोध्येतल्या राम मंदिराचं काम 12 जानेवारीपर्यंत पूर्ण होणार असल्याचाही दावा ट्रस्टनं केलाय. काम पूर्ण झाल्यानंतर सोहळ्याची रंगीत तालीम सुरू होईल. त्यामुळे 22 जानेवारीला होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची तयारी सध्या जोरात सुरू आहे.